दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर आज जो आपण सहज साध्य मार्ग क्रमतो त्याला कारणीभूत आहेत काही गाढवं. हो, गाढवच, नाहीतर एवढ्या उंचीवर सामान्य येणं सहज शक्य न झालं नसतं.
काय आलं मित्र?
अत्यंत अडचणीचा आणि अत्यंत दुर्गम असलेला दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा परिसर पाहताना आणि तो चढाव चढताना भल्या भल्या माणसांना दम लागतो. मग जर तिथे ओझं घेऊन जायचं असेल तर मग अशा वेळेला उपयोगी पडतात ती गाढवं. आज आपण जे दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचं विस्तृत असलेला पायरी मार्ग पाहतोय त्याच्या पाठीमागे खऱ्या अर्थाने या गाढवांची मेहनत आहे. हो, गाढवांचीच मेहनत आहे. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या महादरवाजाची अवघड चढण ही गाढवं एवढं ओझं घेऊन कशी चढतात?
अरे बाबा, अजून एवढंच आहे. महादेव.
दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा महादरवाजा ओलांडल्यानंतर जे टकमक टोकाचं भयान आणि धडकी भरवणारं स्वरूप दिसतं ते पाहिल्यावरच मनात भीती उठ उठते. मग अशा परिस्थितीत काय करावं या गाढवांनी? तरीही ही गाढवं आराम के साथ असा खडतर मार्ग सहजगत्या जातात. विना तक्रार आपली सोय व्हावी म्हणून ही गाढवं जी ओझी वाहत आहेत तेव्हा दुर्गदुर्गेश्वर रायगडाला स्मरून सांगूया, बा रायगडा, तुझ्या सेवेत सर्व प्राणीमात्रही आहेतच.